मीडापने की छोड चलिए. मूर्थ सावधान.
कुठे चाललो आपण?
ते लाव लग्नाला.
ते मला वाटतं ते पण येते तिकडे.
सो नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण चाललो आहे लग्नाला. नाव काय त्याचं? भुवडाचं नाव काय?
संदीप भुवड.
संदीप भुवड. याच्या लग्नाला चाललो आहे वरवड्यामध्ये. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आता गाडीमध्ये जा आपण. ते ना बोल भूमिका, भूमिका बोलते कॅमेऱ्यात, बोल भूमिका. हिरवा निसर्ग भोवतीने.
मंडप. मला उतरायला लागेल ना.
सो गाईज फायनली पोचलो आहे वरवड्यामध्ये. तर आपण जरा लग्न मंडपात डायरेक्ट तिकडे भेटूया आणि दाखवूया तुम्हाला कशा प्रकारे कोकणातील लग्न आहे सोहळा असणार आहे. कंटिन्यू बघत राहा. आता लग्न सराई चालू आहे, कंटिन्यू तुम्हाला व्हिडिओ पाहण्यास मिळतील. चला आता वरवडे गावामध्ये आलो, त्या साईडला जा.
मध्ये गाडी तिकडे जाते असेल. त्यांना वाटतं काय आमची माणसं घेईल एवढं सकाळ सकाळी इकडे येऊन काय करणार आहे.
साईडला.
हॅलो हॅलो, स्वागतम सुस्वागतम. चिरंजीवी सौभाग्यकांक्षिणी पुष्पा धनावडे, चिरंजीव संदीप ओवळ या दोन्ही वधू आणि वर मंडळीकडून आलेली सर्व पाहुणे माणसं आहेत, सोयरी माणसं आहेत, त्यांचं या मंडपामध्ये दोन्ही परिवारातर्फे हार्दिक स्वागत आहे. ज्यांना मंगलाष्टक म्हणायचे असतील त्यांनी कृपया माईजवळ यायचं आहे. कुठल्याही तऱ्हेची गडबड गोंधळ न करता शांतचित्ताने विवाह पार पाडायचा आहे. विवाह सोहळा पार पाडल्यानंतर बाजूच्या मंडपामध्ये भोजनाची व्यवस्था केलेली आहे. कोणीही भोजन ग्रहण केल्याशिवाय घरी जायचे नाहीये. सर्व मंडळींनी हा संपूर्ण विवाह सोहळा शांतचित्ताने पार पाडायचा आहे. अभिप्सितार्थ सिद्ध्यर्थं पूजितया सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै श्री गणाधिपतये नमः. या देवी सर्वभूतेषु तुलस्योनिरूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. ज्यांना मंगलाष्टक म्हणायचे असेल त्यांनी कृपया माईजवळ यायचं आहे. सुमुहूर्त सावधान स्वस्ति श्री विघ्नेश्वरं ओझरं ग्रामेरां जनसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
सुमूर्त सावधान अग्नि ब्राह्मण आप्तमित्र अवघ्या आवाहिता देवता नवदंपती सबधती अनवर्षती अक्षता आशीर्वाद म्हणून तांदूळ धरा हे आपुल्या मस्तकी मागा हेच पुन्हा पुन्हा वरवधू कुर्यात् सदा मंगल शुभमंगल सावधान.
सुमूर्त सावधान. गद्द ग तुझ्या बाळा सावध हरणी, श्री गणेश फिरवित होता हात तुझा धरुणी. जाई जुईचे फुल फुललेले होते माझ्या अंगणी, हीच विनंती करीतो तुला ग, जा तुझा सासरी. बाग फुलव तू संसाराची, पती सदैव मानुनी. बाग फुलव तू संसाराची, पती सदैव मानुनी. हीच विनवणी करीतो तुला ग, जा तुझा सासरी. शुभमंगल सावधान.
मोठे दोन कटिफणींद्र बरवा भाळीची शोभता हस्ती अंकुश पद्म.
समूर्थ सावधान गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका चित्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गण्डकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या।
कस्तूरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणू करे कङ्कणं सर्वांगे हरिचन्दनं सुललितौ कंठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल सावधान। यावद् वीचितरङ्गां वहति सुरनदी जाह्नवी पुण्यतो या यावदाकाशमार्गे स्थपति दिनकरो भास्करो लोकपालः यावद् वज्रेन्द्र नीलस्फटिकमणिशिला वर्तते मेरुशृङ्गे तावत्त्वं पौत्रपौत्रीं स्वजनपरिमितो जीवशम्भो प्रसादा सुमूर्त सावधान।
यन्मङ्गलं प्रवरशङ्कर गदाधरस्य रामस्य रावणजाय समुद्धतस्य जित्वा निशाचरपुरी पुनरागतस्य तन्मङ्गलं भवतु वां विजयाय नित्यं सुमुहूर्त सावधान.
सकल भुवन स्वांत ध्वांत विध्वंस दीपः त्रिदशपति दिशोऽयं स्वर्णताडङ्गपत्रं सकल भुवन लक्ष्मी दायकोन दायकोन्दा विविधनखिल मूर्ती मंगलं वांदरा सुमूर्त सावधान. मधुर मधुर वाद्ये वादती मोदताती वधूवर करमाला घेऊनी सज्ज होती जवळ जवळ आली ही घडी मिलनाची उदित मुदित प्रेमे भेट दोन्ही जीवांची सुमूर्त
समीपे जनयति सुजनानां विधिमां लोकतोऽपि अभिनव हरितालश्यामलां गोपदंस्तौ चतुर्दशवक्त्रां मङ्गलं वान्ददासु.
देव विद्या बलं दैव बलं तदेव लक्ष्मीपते ते.
हातात धरा आणि अशी ओवाळायची दिवा नमस्कार करायचा. शुभम करोति कल्याण आरोग्य धन संपदा शत्रू विनाशाय वैद्य नमोस्तुते. संदीप काय पेढे आणले तर काय बोलते बर्फी बिर्फी सगळं माझ्याकडे आहे.
मंदिर में डापने की छोड़ चलिए, मंदिर में डापने की छोड़ चलिए, आज मेरे दीदी तू शादी बनाए, आज मेरे दीदी तू शादी बनाए। आई वडील की छोड़ चलिए, आई वडील की छोड़ चलिए, आज मेरे दीदी तू शादी बनाए, आज मेरे दीदी तू शादी बनाए। मंदिर में डापने की छोड़ चलिए, मंदिर में डापने की छोड़ चलिए, आज मेरे दीदी तू शादी बनाए, आज मेरे दीदी तू शादी बनाए। भाऊ बहन की छोड़ चलिए, भाऊ बहन की छोड़ चलिए, आज मेरे दीदी तू शादी बनाए, आज मेरे दीदी तू शादी बनाए।
हिरव्या साडीच्या पदरात पुष्पा उभी मंडपात, कुठे शोधू ग पुष्पा तुला भरल्या मंडपात, कुठे शोधू ग पुष्पा तुला भरल्या मंडपात. हिरवे चढविले पायात पुष्पा उभी मंडपात, कुठे शोधू ग पुष्पा तुला भरल्या मंडपात, कुठे शोधू ग पुष्पा तुला भरल्या मंडपात. हिरव्या साडीच्या पदरात पुष्पा उभी मंडपात, कुठे शोधू ग पुष्पा तुला भरल्या मंडपात, कुठे शोधू ग पुष्पा तुला भरल्या मंडपात. गातन चढविली गल्ल्यात पुष्पा उभी मंडपात, कुठे शोधू ग पुष्पा तुला भरल्या मंडपात, कुठे शोधू ग पुष्पा तुला भरल्या मंडपात.
सो मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.